काँग्रेसने पन्नास साठ वर्षामध्ये काय केलं असा प्रश्न भाजप आणि त्यांच्या समर्थकाकडून उपस्थित केला जातो आणि याच प्रश्नाचं एक चांगलं उत्तर बाबांनी दिलेलं आहे आणि त्यांचा व्हिडिओ आता व्हायरल सुद्धा झाला आहे. तुम्ही ऐकू शकता नेमकं बाबांनी काय म्हटलंय.
काही केलं नाही. अरे काय केलं नाही ते सांग तरी. अरे टाचणी बसण्या विमानापासून दोन चाकी बसण्या चार चाकी गाडीपर्यंत आणि लाईट खाली बसला तुझ्या बाणा नवी ते कुणी आणलं ते?
तर मंडळी, काँग्रेसने नेमकं काय केलं याचं चांगलं उत्तर या बाबांनी दिलेलं आहे. पण अजून सुद्धा काँग्रेसने नेमकं काय काय केलं ते आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेसचं खूप मोठं योगदान आहे. स्वातंत्र्याच्या वेळी प्रमुख नेते जवळपास काँग्रेसचेच होते आणि त्यामुळे काँग्रेसला एक मोठं जनसमर्थन त्यावेळेस होतं. स्वातंत्र्यानंतर आपसुकच काँग्रेसकडे सत्ता आली. पंडित नेहरू पंतप्रधान झाले, पण तरी सुद्धा त्यांनी मनाचा मोठापणा दाखवत इतर पक्षातील नेत्यांना सुद्धा सहभागी करून घेतलं. स्वातंत्र्यावेळी भारतासमोर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता अन्नधान्याचा, कारण देशातील सुमारे पन्नास टक्के जनता उपाशी होती. अन्नधान्याचा मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण झालेला होता आणि त्या दृष्टीने नेहरूंनी एक चांगला निर्णय घेतला. पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये शेतीसाठी त्यांनी काम केलं, जनतेला अन्नधान्याची उपलब्धता करून दिली. पुढच्या पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी इंडस्ट्रीजकडे लक्ष दिलं, कारण देशाच्या प्रगतीसाठी उद्योगधंदे खूप महत्त्वाचे आहेत. यासोबतच पाण्याच्या उपलब्धतेसाठी मोठमोठी धरणे त्यांनी बांधली. विज्ञानाच्या क्षेत्राकडे सुद्धा त्यांनी खूप लक्ष दिलं. सुरुवातीपासूनच नेहरू विज्ञानवादी होते. अणुऊर्जाचं महत्त्व त्यांना माहीत होतं, म्हणून त्यांनी अणुऊर्जा आयोग स्थापन केला. संरक्षण क्षेत्रामध्ये क्षेपणास्त्राचं महत्त्व त्यांनी ओळखलं. ग्रामीण भागाच्या विकासासाठी सामुदायिक विकास कार्यक्रम सुरू केला. पंचायत राजकडे लक्ष दिलं. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा देशाची मोठी प्रगती झाली. स्वातंत्र्याच्या वेळी फक्त एक षष्ठांश जनता साक्षर होती आणि त्यामुळे शिक्षणावरती भारत सरकारने मोठा खर्च केला. देशामध्ये I I T, I I M विद्यापीठे स्थापन केली. पंडित नेहरूंच्या नेतृत्वामध्ये सामाजिक आर्थिक प्रगती झाली. भारताच्या संविधानिक संस्था त्यांनी मजबूत केल्या. भारताला एक मजबूत लोकशाही राष्ट्र निर्मितीमध्ये काँग्रेसचा खूप मोठा वाटा आहे. हरित क्रांतीद्वारे अन्नधान्याच्या बाबतीत भारत स्वयंपूर्ण झाला. अशा प्रकारे सगळ्या क्षेत्रामध्ये भारताची प्रगती झाली आणि त्या प्रगतीच्या आधारेच आता देश पुढे जात आहे. आणि म्हणूनच काँग्रेसने काय केलं हा प्रश्न विचारणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे, कारण त्यावेळेस नोकऱ्या घेतलेले लोक आता पेन्शनवरती जगत आहेत आणि आताच्या तरुण पिढीला नोकऱ्या मिळत नाही. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, खरंच काँग्रेसने देशासाठी काही केलं नाही का? तुमचं या बाबतीत काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.